नमस्कार, लव्हाळी या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज मी एक वाचणार आहे ते त्याचं नाव आहे नातं. नुकतीच गुरुपौर्णिमा झाली होती आणि साहजिकच माझ्या आईची मूर्ती माझ्या डोळ्यासमोर आली. तिचा आणि माझा संवाद व्हायचा ते सारं आठवलं आणि त्याच्यातूनच ही कविता पुढे आणखीन निर्माण झाली. हल्लीचं युग असं आहे की मुलं टेक्स्ट करतात, फोन वगैरे करायला त्यांना वेळ नसतो. तसंच आज झालं. सकाळी सकाळीच लेकीचं टेक्स्ट, आई वॉकला जायचं? मी अशी सुवर्णसंधी कधीच हुकवत नाही. माझ्या गाडीची चार चाकं मनाच्या वेगाने पार्कमध्ये पोचलीही. आई, काठी घेतलीस? हॅट, गॉगल्स, तिच्या सूचना सुरू. खाण्याचा लंच बॉक्स, होमवर्क सगळं घेतलंस ना? लहानपणी ती शाळेला जाताना माझ्या सूचना लांब कुठेतरी घुमत राहिल्या. पार्कच्या गर्द झाडीत आम्ही चालू लागलो. मी तिला बाबा गाडीतून मी फिरवत असे त्या आठवणी माझ्या मागोमाग झपाझप येऊ लागल्या. पायाखाली दगडगोटे घरंगळू लागले तेव्हा तिनं माझा कृश हात हळूच हातात पकडला. फार वर्षांपूर्वी रस्ता क्रॉस करताना मीही अशीच तिचा चिमुकला गोंडस हात घट्ट पकडायची. दोन मैलांची रपेट करून झाल्यावर तिनं खिशातला रुमाल काढला नि माझ्या भालावरचा घाम अलगद पुसला. माझ्या हातात पाण्याची बाटली दिली. ती तान्ही असताना मीही अशीच तिच्या ओठी दुधाची बाटली लावत असे. तेव्हा तिचा एक पाय ठेका धरत असे आणि त्याची गोड आठवण मनाला ढुशी देऊ लागली. काऊ चिऊ दाखवत तिला दहीभाताचा घास भरवताना, भारत सोडताना आईनी हातावर माझ्या घातलेल्या अदमुऱ्या दह्याची चव माझ्या जिभेवर रेंगाळायची. आता तीच लेक मला तिचं पाककौशल्य डबे भरून आणते. रात्री बेड टाईम स्टोरीज वाचताना मला मात्र झोप यायला लागायची. अजून एक वाच ना मम्मी प्लीज, तिचा हट्ट अधिकच जागा व्हायचा. आता तीच लेक मला नेटफ्लिक्सवरती काय वॉच करायचं ते सांगते. लायब्ररीतून वेचक पुस्तक आणून देते. बघता बघता आमचे रोल्स केव्हा बदलले, बघता बघता आमचे रोल्स केव्हा बदलले लक्षातच आलं नाही. एकीकडे आरशात पाहिलं तर माझ्या आईचं प्रतिबिंब मला दिसतं.
I am turning into my mother, me पुटपुटते. And my daughters has become my mother now. कोडं पडतं. मात्र एक मात्र नक्की, एक मात्र नक्की, तिचं संगोपन करतानाची ती नि आता तिचं सांगणं आवर्जून ऐकण्याची भूमिका मी मनापासून रंगवते, मनापासून रंगवते. रंगमंच बदलला पण पात्र तीच. रंगमंच बदलला, पात्र मात्र तीच. संवाद बदलले पण नाती मात्र अतूट राहिली, अतूट राहिली. भेटू लवकरच.